नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात का? आज यूट्यूबवरती खूप दिवसांनी live आलो होतो. live येण्याचं कारण म्हणजे की माझे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि आता जवळजवळ वीस हजाराच्या आसपास माझे सबस्क्रायबर येऊन पोचलेले आहेत. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करण्यासाठी, आभार व्यक्त करण्यासाठी आज मी live आलेलो आहे. मित्रांनो, माझे हे जे सबस्क्राईब वाढलेले आहेत या प्रवासामध्ये तुम्हा सगळ्यांची फार मोठी मला साथ होती. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ आवडीने बघत होता आणि त्यामुळे आम्हाला पण एक चांगले व्हिडिओ बनवण्याची एक ऊर्जा मिळत होती मित्रांनो. आणि परवा नुकतंच यूट्यूबकडून मला एक पिन पण मिळालेली आहे. ही पिन म्हणजे ॲडसेन्स पिन म्हणतात बरं का त्याला. तर त्या पिनचा उद्देश आहे की तुम्हाला ते म्हणजे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आणि ते पैसे तुम्हाला काढता येणार, यासाठी ती पिन असते मित्रांनो. आणि ती पिन मला मागच्या एक म्हणजे साधारणपणे वीस तारखेच्या आसपास मला ती पिन आली, गुगल ॲडसेन्स पिन. तर त्या पिनमुळं आता मला पेमेंट मिळाला आणि पेमेंट काढायला फार सोपं जाणार आहे मित्रांनो. तर दहा हजार सबस्क्राईब झाले तेव्हाच मला तुमचे आभार मानायचे होते, पण मला माझ्या कामाच्या व्यस्ततेमुळं तुमचे आभार मानायला थोडासा उशीर झालेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुमच्याशिवाय आमचं अस्तित्व हे शून्य आहे, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. या यूट्यूबच्या प्रवासामध्ये तुमच्यासारखी रसिक, चोखंदळ रसिक आमच्यासोबत असतात आणि आम्हाला प्रोत्साहन देतात, म्हणून आम्हाला एक फार मजा वाटते रील्स बनवायला, व्हिडिओ बनवायला. तर मित्रांनो, मला एक सांगायचं होतं की काही वेळा व्हिडिओ टाकायचा असतो, पण तो व्हिडिओ बनवायला फार वेळ नसतो, त्यामुळे चुकून एखादा म्हणजे थोडासा म्हणजे स्पष्ट सांगायचं म्हणजे की काही फालतू म्हणा फालतू म्हणता येणार नाही, परंतु जरा थोडासा चांगल्या कंटेंटचा व्हिडिओ आमच्याकडून काही वेळा टाकला जाऊ शकत नाही आम्ही. मग गड काही गडबडीमध्ये कुठल्या तरी कंटेंटचा व्हिडिओ आम्हाला टाकला टाकावा लागतो, कारण तो व्हिडिओ बनवायला वेळ नसतो काही वेळा. मग तो व्हिडिओ बनवायला तर त्याची एडिटिंग असतं, काय मिक्सिंग असतं, बऱ्याच गोष्टी असतात. <coughs> तर मित्रांनो, खरंच म्हणजे खूप बरं वाटलं मला आज तुमच्याशी बऱ्याच दिवसातून बोलायला.
कारण ह्या यूट्यूबचा प्रवास मी दोन वर्षापूर्वी सुरू केला आणि सुरुवातीला खूप खडतर प्रवास होता यूट्यूबचा माझा, की म्हणजे त्यावेळी मीही नवीन होतो. जरी कंटेंट चांगले असले तर त्या कंटेंटसाठी चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा, चांगल्या क्वालिटीचा मोबाईल असणं फार गरजेचं होतं. तो माझ्याकडे नव्हता, पण आता मी आयफोन फिफ्टीन घेतलेला आहे, त्यामुळं रील्सची क्वालिटी कशी आहे ते तुम्हाला सांगायला नकोच आहे, तुम्ही सगळं रोज बघताच ते रील्स. तर ह्या दोन वर्षाच्या प्रवासामध्ये खूप मला स्ट्रगल करावा लागला. सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी सुद्धा मला झगडावं लागलं. पण तुम्ही सोबत असल्यामुळं मला तो संघर्ष एवढा काय म्हणजे फार मोठा कठीण वाटला नाही, कारण तुमची साथ ह्या प्रवासामध्ये होती. <coughs> तर या पुढच्या प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही माझ्यासोबत असेच राहाल अशी अपेक्षा करतो. आता तुम्हाला शॉर्ट शॉर्ट्स आवडतात, व्हिडिओ आवडतात का नाही? आता मोठमोठे दहा दहा पंधरा मिनटाचे व्हिडिओ टाकायचा माझा विचार आहे, तर तुमच्या कमेंट्स फार गरजेचे आहेत मित्रांनो. तर अभिजित लाड, हाय नमस्कार अभिजित लाड, तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण आता जवळजवळ सहा एकशे पंचावन्न लाईव्ह आहेत आता. तर आजच्या ह्या लाईव्ह प्रवासामध्ये सगळ्यांनी मला तुम्ही कुठून आहात, काय करता आहात, मला तुमच्याशी खूप गप्पा मारायला आवडेल मित्रांनो. एकशे पंचावन्न जण आता लाईव्हच्या कार्यक्रमामध्ये आहेत मित्रांनो. तर महाराष्ट्रातल्याच नव्हे तर बाहेरच्या देशातसुद्धा माझे रील्स बघितले जातात. फार मनाला एक वेगळं फिलिंग असतं मित्रांनो, कारण तुम्ही पैशाने सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकत नाही मित्रांनो. आनंद हा पैशात कधीच विकत घेता येत नाही. आनंद हा तुम्ही की तो आपोआप आनंद आम्हाला मिळतो मित्रांनो. त्यामुळे त्या आनंदाची किंमत माझं गावाला राहिलेल्या वेळेत रील्स बनवतो आणि तुमचं मनोरंजन करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. सुरुवातीला रीलची क्वालिटी नव्हती. लोकांनी सांगितले की तुमच्या रीलचा कंटेंट खूप चांगला असतो, परंतु त्याला क्वालिटी नसते, गुणवत्ता नसते. म्हणून आता एच डी कॅमेरा असलेला मी आयफोन घेतलेला आहे. त्या आयफोनमुळं मला तुम्हाला हवी तशी क्वा म्हणजे रीलची क्वांटिटी किंवा त्या रीलचा जो काय एच डी आहे तो तुम्हाला हवा तसं मला देता येतो. त्यामुळे मलासुद्धा ना रील बनवायला खूप मजा येते मित्रांनो. तर ह्या प्रवासामध्ये दोन वर्षाच्या प्रवासामध्ये खूप मिळालं. आत्ताच माझं गुगल ॲडसेन्स पिन पण आली, चॅनेल त्याच्या अगोदर मॉनिटाईज झालं. पण हे शक्य झालं हे फक्त तुमच्यामुळे मित्रांनो. तुमच्याशिवाय कुठलीही गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही.
या यूट्यूबच्या प्रवासामध्ये तुमच्यासारखे मित्र आहेत, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून माझे रील्स बघणारे आहेत. तर आपण मगाशी आनंद या विषयावरती बोलत होतो. तर मित्रांनो, जगामध्ये सगळं काही विकत घेता येतं, सगळं काही विकत घेता येतं, पण सुख विकत घेता येत नाही. झोपण्यासाठी मस्तपैकी गादी घेता येते, कॉट घेता येतो, पण मित्रांनो झोप विकत घेता येत नाही. बरेच लोक आहेत. अभिजित लाड, मी सोलापूरचा आहे, happy go lucky, okay, hot sir. <laughs> काही कमेंट्स पण असू दे, काय तुमच्या कमेंट्सला मी काय वाईट असं म्हणणार नाही. तर मित्रांनो, जगामध्ये सगळं विकत घेता येतं, आनंद विकत घेता येत नाही, सुख विकत घेता येत नाही मित्रांनो. त्यासाठी सुखाची व्याख्या स्वतःच तयार करायची असते मित्रांनो. आता माझ्या बाबतीत बोलायचं असेल तर मला सगळ्यात जास्त आनंद लोकांना हसवल्यानंतर मिळतो. लोक जेव्हा मनापासून हसतात आणि मनापासून दाद देतात, मनापासून कमेंट्स करतात, त्यावेळी जो आनंद होतो मित्रांनो, तर त्या आनंदाची कधीच व्याख्या करता येत नाही मित्रांनो. इतका आनंद वाटतो त्या म्हणजे स्वतः केलेल्या कलेच्या निर्मितीतून जो आनंद मिळतो तो कशातून मिळत नाही. आणि मित्रांनो, कसं असतं की लोक म्हणतात की आयुष्य खूप छोटं आहे. मी म्हणतो मित्रांनो, आयुष्य खूप छोटं वगैरे काही नाही, आयुष्य खूप मोठंच आहे. आपण जगायला उशिरा सुरुवात करतो. कारण सुरुवातीची आयुष्यातली पंचवीस तीस वर्ष अशी अल्लडपणामध्ये, मस्तीमध्ये जातात आणि मग आपली आयुष्य जगण्याची जी प्रक्रिया आहे ती उशिरा सुरू होते. आणि मग ज्यावेळी सगळं कळायला लागतं, सगळे रस्ते समजायला लागतात, त्यावेळी मित्रा मित्रांनो खूप वेळ निघून गेलेली असते. म्हणजे त्यावेळी आपला प्रवास हा परतीच्या दिशेने सुरू झालेला असतो. म्हणून मित्रांनो, मी काय म्हणतो, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण येतील त्या त्यावेळी त्या आनंदाच्या क्षणांना तुम्ही एन्जॉय करा, मनसोक्तपणे हसा, मनसोक्तपणे आयुष्य जगा, खळखळून हसा मित्रांनो. याच्यापेक्षा वेगळा आनंद जगामध्ये कुठला असू शकत नाही मित्रांनो. कधी तुम्हाला कंटाळा आला, चांगल्या मित्रासोबत फिरायला जावा, आपल्या नातेवाईकांच्याकडे जावा, कुटुंबासहित बाहेर फिरायला जावा, कारण याच्यातून मिळणारा आनंद हा खूप मोठा असतो मित्रांनो. आयुष्य हे काय म्हणतात की आयुष्य हा पाण्याचा बुडबुडा आहे, तो कधी फुटेल असं म्हणतात. म्हणून असं काही होण्या अगोदर आयुष्य भरभरून जगा, आयुष्य मस्तपैकी जगा.
हं, भरभरून जगा मित्रांनो. तर खूप आजच्या ह्या live कार्यक्रमामध्ये तुम्ही मगाशी दोन अडीचशे लोक होते, असू द्या, फार बरं वाटलं मित्रांनो. तर मी एकट्याने बोलून नाही चालणार मित्रांनो, तुम्हीसुद्धा थोडंसं बोला, कारण तुम्ही बोललं म्हणजे मलासुद्धा फार बरं होईल. तुम्ही काही प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन, मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर देईन. हं, म्हणजे तुमचा आणि माझा संवाद ज्यावेळी तुमच्यासोबत सगळ्यासोबत बोलणं होतं तेव्हा तो संवाद होतो. नुसता संवाद होत नाही तर तो एक सुसंवाद होतो. आणि मी जेव्हा एकटाच बोलतो तेव्हा ते एकतर्फी संवाद, तो काही कामाचा नाही मित्रांनो. तेव्हा आज खूप दिवसानंतर <laughs> मी live आलेलो आहे, तर तुम्ही बोला. तर अभिजित लाड, तुम्ही मला विचारलं की तुम्ही कुठले आहात, तर मी सोलापूरचा आहे आणि हॅपी गो लकी हाय. तर एवढे लोक आता वाढत चालले संख्या, मग अशी दोनशे अडीचशे पंचावन्न दोनशे ऐंशीपर्यंत लाईव्हमध्ये आले होते. तर मला थोडं डिस्कनेक्ट झाल्यामुळं इंटरनेट. मित्रांनो बोला तुम्ही, आता एवढे लोक live आहेत तर तुम्ही तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये पाऊस आहे का? कारण मित्रांनो सगळं काही जे काही विसंबून आहे ते पावसावरती आहे. पाऊस चांगला पडला तर शेतीमध्ये धान्य चांगलं पिकतं, शेतीमध्ये धान्य चांगलं पिकलं तर शेतकऱ्याला चार पैसे मिळतात, शेतकऱ्याला चार पैसे मिळाले तर बाजारातून ते म्हणजे त्या पैशातून तो आपल्या कुटुंबासाठी कपडे असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील तर तो खरेदी करतो. म्हणजे शेतीवरती आपली देशाची अर्थव्यवस्था ऐंशी टक्के अवलंबून आहे. त्यामुळं शेती पिकली पाहिजे, त्यासाठी वेळेवर पाऊस पडला पाहिजे. त्यामुळे तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये पाऊस आहे का? हं? न नसेल तर मी देवाकडे प्रार्थना करतो तुमच्या भागातही पाऊस पडावा. सध्या पुणे आणि मुंबई या ठिकाणी खूप जोराचा पाऊस चालू आहे. नद्या अगदी ओसंडून वाहत आहेत. बऱ्याच ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, बऱ्याच ठिकाणचे रस्ते बंद झालेले आहेत, बऱ्याच ठिकाणी वाड्या वस्त्या इथे लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे, एवढा पाऊस पडलेला आहे. तर Sahebrao Suryavanshi, my mom is also from Solapur. वा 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 वा, अच्छा साहेबराव तुमच्या आई सोलापूरच्या आहेत. माहेर कुठलं तुमच्या मातोश्रीचं जरा सांगाल का? बघा आता एकशे सत्तेचाळीस लोक आहेत. तर थोडं मला तुमच्याशी बोलायला फार बरं वाटेल, कारण मी एकटाच बोलणं योग्य नाही होणार. संवाद व्हायला पाहिजे, तुमच्यात आणि माझ्यामध्ये संवाद व्हायला पाहिजे मित्रांनो. पण हां, मगाशी मला तुमचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न विचारायचा राहिला. तुम्ही सगळे जेवलात का? तुमची सगळ्यांची जेवणं झाली का? माझे व्हिडिओ कसे वाटतात? तुम्हाला काही तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तुम्ही सुचवा. मी तुमच्या सूचनांचं प्रेमपूर्वक मी स्वागत करतो आणि त्या सूचनाप्रमाणे त्याच्यामध्ये बदल करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. तुम्ही सूचना द्या किंवा तुमच्यापैकी कोणी रीलमध्ये काम करायला, व्हिडिओमध्ये काम करायला तयार असतील तर ते सांगा मित्रांनो.
<clears throat> साहेबराव सूर्यवंशी तुमच्या मातोश्री सोलापूरचे आहेत. सोलापूरच्या किंवा सोलापूर ग्रामीणच्या आहेत? अभिजित लाड, तुम्ही कुठल्या गावचे अभिजित लाड? बोला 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 मित्रांनो, बोलत राहा. आता बघा शंभरच्या वर संख्या गेली. तर मित्रांनो तुम्ही माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडतात की नाही, त्याच्या कमेंट्स करत जावा. किंवा तुम्हाला काही कंटेंट सुचवायचा असेल तर तुम्ही मला सुचवू शकता बरं का. कंटेंट तुम्हाला हवा, तुमच्याकडे खूप चांगला कंटेंट आहे आणि त्या कंटेंटवरती रील किंवा कंटेंटवरती व्हिडिओ बनवावा असं वाटत असेल तर तुम्ही मला तशा सूचना करा, तो कंटेंट मला द्या, मी त्या त्याच्यावरती नक्की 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 रील्स बनवतो. आणि आणखी एक मला प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे माझे रील्स हे मोस्टली मी राहतो त्या ठिकाणच्या परिसरामध्ये असतात, ते तुम्हाला आवडतात का? ते आवडत नसतील तर सांगा, मी लोकेशन बदलतो. तर त्या त्यासुद्धा सूचना तुम्ही मला करा. साईनाथ पुंगळे कॉमेडी, धन्यवाद. मी पण बनवू शकतो का तुमच्यासोबत? अरे बनवू शकता साईनाथ भाऊ, सांगा आपण, मी तयार आहे तुमच्यासोबत रील्स बनवायला, काही प्रॉब्लेम, मला सगळ्याशी रील्स बनवायला आवडेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही कुठे आहात? मी सोलापूर ग्रामीणमध्ये असतो, मग तुमच्यासोबत रील बनवायला मला नक्की आवडेल. माहेर सोलापूर आणि सासर Karnataka. I am kid, I am just watching from another phone. My name is Preshita Suryavanshi. Okay Preshita, you are most welcome. भोकरदनला राहता का साईनाथ भाऊ तुम्ही? भोकरदन म्हणजे कुठला जिल्हा आला? मला वाटतं हा नांदेड जिल्हा असावा आहे नाही का? भोकरदन म्हणजे नांदेड किंवा लातूर, मला वाटतं ना बहुतेक नांदेडच असावा, नांदेड जिल्हा असावा आहे का नाही? जालना येते का? अच्छा, भोकरदन जालना जिल्ह्यात येते का? अच्छा ठीक आहे. तिकडे कधी आलो तर मला तुमचा नंबर सेंड करा, मी तिकडे कधी आलो तर रील बनवेन तुमच्यासोबत, मला नक्की आवडेल. काय तर मित्रांनो फार मला बरं वाटलं तुमच्याशी, खूप दिवसांनी माझा संवाद तुमच्यासोबत नव्हता. माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यापासून आणि माझे दहा हजार सबस्क्रायबर झाल्यापासून मला तुमच्याशी बोलायचं होतं, परंतु तशी संधी मला मिळत नव्हती. मी दहा काय माझे रील्स बघायला, तर अजूनही तुमच्या मित्रांनी, तुमच्या नातेवाईकांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सगळ्यांना सांगा Shaahajii bhosalle यांचं चॅनल सबस्क्राईब करायला लावा, मला कमेंट्स करा, माझे रील्स बघा, माझे व्हिडिओ बघत जावा, तुमच्या मला सूचना करत जावा. त्या सूचनांचा मी अतिशय प्रेमपूर्वक स्वीकार करतो. काही बदल हवा असेल तुम्हाला तर निश्चित बदल करतो. मग अशी पण तुम्हाला म्हणालो की <coughs> तुमच्याकडे कुठला कंटेंट्स असेल, तुमच्याकडे समजा कुठला कंटेंट असेल तर तो कंटेंट मला सजेस्ट करा, मी त्यावरती सुद्धा रील बनवायला तयार आहे. आणि लवकरच मी आता माझ्या रीलमध्ये दुसरे कलाकार घेणार आहे, लेडीज कलाकार, जेंट्स कलाकार घेणार आहे. प्रसंग पडला तर त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या लोकेशनवरती जाऊन मी रील्स बनवणार आहे. तर आणखी एक मला सजेस्ट करायचं होतं की मी लवकरच एक पाच पाच सात सात आठ आठ मिनटाचे मोठे व्हिडिओ घेऊन येतो आहे तुमच्यासाठी. ते काय म्हणजे सामाजिक संदेश असतील किंवा थोडे कॉमेडी असतील. काय तर साईनाथ मुंगळे भाऊ, तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, धन्यवाद. तर तुम्ही रोज एक व्हिडिओ टाकत जावा, न एक रोज एक न चुकता व्हिडिओ टाकत जावा. त्यामुळे तु रोज एक व्हिडिओ टाकला ना तर तुमचे सबस्क्रायबर वाढतील. पण न चुकता टाकत जावा. किमान आठवड्यातून तुम्हाला नाही वेळ मिळत असेल तर आठवड्यातून एक कमीत कमी एक दोन ते तीन तरी तुम्ही रील्स टाकत जावा. म्हणजे काय असतं की तुम्ही त्या प्रवासापासून दूर जाता कामा नये. काय आता मी सुद्धा पहिलं असंच करत होतो की रोज रील्स टाकल्यामुळं माझे सबस्क्रायबर वाढले. तर तुमचेसुद्धा सबस्क्रायबर वाढतील. तर तुम्ही नवीन सुरुवात केली यूट्यूबवर, काही हरकत नाही. तुम्हाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं चॅनेल असंच पळत राहो, तुमचे सबस्क्रायबर वाढत राहो आणि तुमचंही माझ्यासारखं चॅनल मॉनिटाईज होत राहो असं मी तुमच्यासाठी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्ही सगळे जेवलात का? आता मला पण जेवायचं आहे, परंतु तुमच्या सोबतच्या गप्पा अर्धवट टाकून जेवायला जाणं मला योग्य वाटत नाही. तर <clears throat> खूप आजचा दिवस, आजची संध्याकाळ ही अतिशय मस्त मजेत गेली तुमच्यासोबत गप्पा मारून मित्रांनो. तर तुम्हाला कशा प्रकारचे रील्स आवडतात किंवा सामाजिक संदेश देणारे किंवा सोशल सब्जेक्ट कुठल्या विषयावरती, त्या सामाजिक विषयावरती मी रील्स बनवावे, व्हिडिओ बनवावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला बिनधास्तपणे सुचवा. कुठल्याही प्रकारचा संकोच करू नका. तुमचे मेसेज आले की मला नोटिफिकेशन येतं, त्यामुळे काही विषय नाही. धन्यवाद साईनाथ भाऊ. तर बाकीचे सगळे एवढी माणसं आहेत. Sahebrao Suryavanshi, family in Thane and I mean U S A. अरे धन्यवाद सूर्यवंशी सर, तुम्ही यू एस एमधनं आहात. अरे बापरे, एवढ्या लांबनं तुम्ही आजच्या ह्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. मला साईनाथ भाऊ एक विचारायचं होतं की मला माझा एक कॉमेडी स्टँडिंग कॉमेडी शो आहे हसवा हसवी, ज्याचे प्रयोग मी जवळजवळ अकराशे बेचाळीसच्या वर मी प्रयोग केले आहेत आणि तीन प्रयोग बाहेरच्या देशात झालेले आहेत. ते म्हणजे एक मलेशियामध्ये झालेला आहे, एक जर्मनीमध्ये झालेला आहे आणि एक थायलंडमध्ये झालेला आहे. असे तीन प्रयोग माझे बाहेरच्या देशामध्ये झालेले आहेत. जर अमेरिकेमध्ये माझा प्रयोग ठेवता आला महाराष्ट्र मंडळासाठी तर आपण अवश्य विचार करावा. मला कुठल्याही मानधनाची अपेक्षा नाही, फक्त प्रवास खर्च आणि विजा एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे, बाकी मला कुठलीही अपेक्षा नाही. जर जमत असेल तर माझ्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. तुमचा नंबर द्या इनबॉक्समध्ये, मी तुम्हाला नक्की व्हॉट्सअपवरती माझ्या प्रयोगाचे डिटेल्स देईन. परत त्याचे फोटो आहे ते फोटो शेअर करेन. नक्की मला यू एस एमध्ये प्रोग्राम करायला आवडेल. सर सूर्यवंशी सर, तुम्ही यू एस एमध्ये आहात, अमेरिकेमध्ये, तर तुम्ही अमेरिकेमध्ये काय करता सर? योगेश बहिरे, विमल खाल्ला आहे का? नाही मित्रांनो, मी मी कधीही गुटखा खाल्लेला नाही आहे. मी गुटखा, तंबाखू असल्या कुठल्याही गोष्टीचं मी व्यसन करत नाही. आणि तुम्ही काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे, त्यामुळे मी तुम्हाला सल्ला त्या बाबतीत मी देऊ देऊ शकत नाही. तुमचं आयुष्य कसं जगायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे, मी ठरवू शकत नाही. त्यामुळं मी काय गुटखा वगैरे खात नाही का मित्रांनो, मी गुटखा खात नाही, सिगरेट नाही, मावा नाही, तंबाखू नाही. पण तुम्ही काय खावं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही मित्रांनो. तर सूर्यवंशी सर, मला जरा तुमचा नंबर दिला तर फार बरं होईल. तर इनबॉक्समध्ये नंबर द्या, लाईव्ह झाल्यानंतर मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करेन. तर नाही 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 साईनाथ मुंगळे भाऊ, मी वाईट कमेंट कुणावरही करत नाही. मी कुणाबद्दलच वाईट बोलत नाही, कारण मी स माझं सगळं तुमच्यावरती आहे आणि मी तुमच्याबद्दल वाईट का बोलावं? का तुमचं माझी वैमनस्य नाही आहे. मी कधीच तुमच्याबद्दल वाईट, या अगोदरसुद्धा आणि यानंतरसुद्धा आणि आत्तासुद्धा मी कधीच कोणाबद्दल वाईट बोलत नाही. काही लोकांनी मला वाईट कमेंट केल्या तरीसुद्धा मी त्यांना त्या कमेंट्सला उत्तर देत नाही. चांगल्या कमेंट्स असतील तर त्या कमेंट्सना मी जरूर उत्तर देतो, वाईट कमेंट्सना मी काही उत्तर देत नाही. आणि तुम्ही काय कमेंट्स करायचे हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी जर असं प्रत्येक कमेंट्सला, वाईट कमेंट्सला उत्तर दिलं तर माझं लक्ष विचलित होईल. त्यामुळे मी कुणाच्याही वाईट कमेंटला उत्तर देत नाही आणि कोणाबद्दल वाईट कमेंट मी करत नाही. हो साईनाथ भाऊ, नक्की नक्की मराठी माणसाला पुढं जाऊ दिलंच पाहिजे. नक्की नक्की. बाकी सगळ्यांची जेवणं झालीत का मित्रांनो? सूर्यवंशी सर आहेत लाईव्हमध्ये आजच्या अमेरिकेमधून. तर आज तुम्ही एवढ्या लांब आजच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. सूर्यवंशी साहेब, तुमचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. तर तुम्ही अमेरिकेमध्ये आहात, तर अमेरिकेमध्ये आपले जेवढे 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 तुमच्या ओळखीचे मराठी बांधव आहेत तर त्या मराठी बांधवांना माझं चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर एवढी माझी हात जोडून विनंती आहे. Yogesh Bahire dear sir, विमल गुटखा नाही म्हणलं, मी इलायची बोलतोय. असू द्या, काही काही नाही. तू काय तुम्ही काय बोला, तुम काय मला प्रॉब्लेम नाही, मला काही वाईट वाटत नाही मित्रांनो, कारण मला दुसऱ्याचं मन दुखवायला आवडत नाही. कारण शेवटी तुम्ही तुम तुमचं आयुष्य कसं जगायचं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळं तुम्हाला काय करायचं ते करा, मला काय तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही तुमचं आयुष्य करा. मी कुणालाही सूचना करत नाही, असंच करा, हेच करा, हेच खावा, हेच खाऊ नका, मी असलं कधीही कुणाला सुचवत नाही. माझा फक्त व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश असतो की तुमचं मनोरंजन, तुम्हाला कधी हसवावं, तुम्हाला कधी रडवावं. कारण काय असतं, आसू आणि हसू, आसू आणि हसू हे आयुष्याचे दोन महत्त्वाचे अविभाज्य घटक आहेत. माणसानं कधी हसावं, कधी रडावं सुद्धा. असं नाही की म्हणजे सारखंच हसावं आणि कधी काही प्रसंग आयुष्यात येणारे असतात की ते आपल्याला रडवून जाणारे असतात, पण रडवून जाता जाता काहीतरी ते आपल्याला शिकून पण जाणारे असतात. त्यामुळं मी सुद्धा कधी कधी भावनावश होतो एखाद्या सामाजिक प्रश्नावर, तेव्हा मी सुद्धा रडतो. कारण का रडतो की कलावंत हे संवेदनशील असतात, अति अतिशय संवेदनशील असतात, इमोशनल असतात. जे लोकांना हसवतात ना ते लोकं फार इमोशनल असतात. मग त्यांना असं काही एखादी गोष्ट मनाला स्पर्श झाली तर त्या डोळ्यातून पाणी येतं. तसं माझ्याही डोळ्यातून कधी कधी पाणी येतं. मी कधी कधी अशा व्हिडिओ बघून, मी सुद्धा लोकांचे व्हिडिओ बघून कधी कधी रडतो. हं, तर ह्या शेवटी कसं असतं, आसू आणि हसू ह्या दोन आयुष्याच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहेत. त्यामुळं तुम्ही हसत जावा, असेच माझे व्हिडिओ बघत जावा मित्रांनो. तर साईनाथ भाऊ तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. सूर्यवंशी साहेब तुमच्याशी सुद्धा बोलून फार बरं वाटलं मला. तर अजून एकदा तुम्हाला विनंती करतो सूर्यवंशी साहेब, तुम्ही आता यू एस एमधनं आहात, आता इथं रात्रीचे नऊ वाजून दहा मिनिट झालेले आहेत. तर आता तुमच्याकडं मला वाटतं पहाटेचे तीन चार तरी झाले असतील असं मला वाटतं, हं, किंवा तिथं सकाळ झाली असेल. हं, तर फार बरं वाटलं तुम्ही एवढा म्हणजे अमेरिका, तुम्ही मी तर मराठी माणूस आहात, अमेरिकेमध्ये जाऊन नोकरी करतात आणि तुमचं कुटुंब इथं महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे तुम्ही आयुष्यात खरं सांगतो केवढी मोठी तडजोड केलेली आहे, कॉम्प्रोमाइज केलेले आहे लाईफमध्ये. तर मित्रांनो असं कॉम्प्रोमाइज करावं लागतं तेव्हा आयुष्य सुंदर होतं. कुटुंबातल्या प्रत्येकाला जगवण्यासाठी, कुटुंबातल्या प्रत्येकाला सुखी ठेवण्यासाठी आपल्याला असं कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि केलंच पाहिजे असं मला मनापासून वाटतं. म्हणजे काय असतं की सॅक्रिफाईस, काही वेळा आपलं आपल्या सुखावरती पाणी सोडावं लागतं आणि कुटुंबाच्या सुखासाठी असा हा संघर्ष करावा लागतो. आज सूर्यवंशी साहेब.
जॉब करतात, त्यांचं कुटुंब इथे आहे, तर त्यांच्या कुटुंबांनासुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. सूर्यवंशी खूप शुभेच्छा देतो. धन्य सध्या मला वाटतं अमेरिकेत सकाळ असावी. तर मित्रांनो इथंच तुमची रजा घेतो. परत पुढच्या रविवारी मस्तपैकी आपण मनमोकळेपणाने गप्पा मारूया. असंच पुढच्या रविवारी या. मी अगोदर एक व्हिडिओ टाकेन, लाईव्ह कधी येईल तर तुमच्याशी गप्पा मारून. खरं तर एवढी लो जवळ दोन अडीचशे लोकं लाईव्ह होती, परंतु मोजकीच लोकं कमेंट्स करत होती. पण सगळ्या लोकांनी कमेंट्स केल्या असतात तर तुमच्या प्रत्येक कमेंट्सवरती मला बोलता आलं असतं, तुमच्या प्रत्येक कमेंट्सला मला उत्तर देता आलं असतं. पण अगदी मोजक्याच लोकांनी कमेंट्स केल्या, त्यामुळं प्रत्येकाशी संवाद होऊ शकला नाही. बराचसा संवाद आजचं बराचसं लाईव्ह माझं हे एकतर्फी झालं आहे, हे मलाही माहीत आहे. काही हरकत नाही, पण मला फार आनंद वाटला तुमच्याशी गप्पा मारून. कारण महाराष्ट्रातल्या तुम्ही कुठल्या शहरामध्ये आहात, मी कुठल्या शहरामध्ये आहात, तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून आहात, मी माझ्या घरामध्ये बसून आहे. मी तुमच्याशी इथून बोलतो, तुम्ही तिकडे बसून माझ्या व्हिडिओ बघता, माझ्याशी लाईव्ह तुम्ही संपर्क साधता, तुमचा माझा संवाद चालू आहे. त्यामुळे एक ह्या गोष्टीतून खूप आनंद मिळत असतो मित्रांनो. तर असंच आनंदी राहा, हसत राहा, मजेत राहा. ताणतणाव असतील तेव्हा माझे रील्स बघा. अजूनही तुम्हाला शेवटची विनंती आहे, काही सोशल सामाजिक सामाजिक विषयावरती काही रील्स बनवायचे असतील त्यासाठी तुमच्याकडं कुठला विषय असेल तो तो विषय माझ्याशी जरूर शेअर करावा. त्या विषयावरती मी शंभर टक्के रील्स बनवेन. त्याबद्दल तुमच्या मनामध्ये कुठलाही संदेह ठेवू नका, शंका ठेवू नका. तुम्ही सुचवलेल्या विषयाचा मी प्रामाणिकपणे स्वीकार करतो, त्याच्यावरती रील्स बनवतो. आता वेळ झालेली आहे आपण थांबण्याची मित्रांनो. तर आपण पुढच्या रविवारी नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्र, धन्यवाद.